हाय गाय, तुमचं स्वागत आहे माझ्या बायकोच्या युट्यूब चॅनल वरती. खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय. आज आपण चाललोय Mhasa ला. ब्लॉग कंटिन्यू करा, फुल एन्जॉय आहे. ऋतू पण संगती आले आपल्या. आता आपण Mhasa मध्ये पोहोचलोय. गाडी बिडी पार्किंगला लावले. आता आपण Mhasa च्या जत्रेमध्ये एंटर करणार आहेत. आपली गा आता Mhasa च्या बाजारामध्ये काय काय ते आपण बघू. पहिला आपल्याला काय लागलंय, पिशव्या. पिशव्या कोणाला पाहिजे तर पिशव्या घ्या. नंतर मंगळसूत्र आहे, मग कपडे आहेत, मग गॉगल. पन्नासला गॉगल आहेत, पन्नासला गाईच गाई पन्नासला गॉगल आहेत. काळू पन्नासला गॉगल घेते. काळू कुठला पाहिजे गॉगल? शंभरला जोडे, जोडे बिनजोडे, बिनजोड बिनजोडे बिनजोड. शंभरला जोडे, शंभरला जोडे. वाईट ससाई कानातले गाईज. गर्लफ्रेंडला, बायकोला, आईला, मावशीला, काकीला, मेवणीला कानातले गाईज. वीसला एक, पन्नासला तीन. कोणला घ्यायचे तर घ्या गाईज. ही थार बघा, कोणच्यावर लोन होत असेल ना, कोणाचं सिव्हिल खराब असेल तर इथं Mhasa मध्ये या, साठ रुपयामध्ये थार घेऊन जा. सिव्हिलचा ना कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड काहीच लागत नाही. सा-, फक्त साठ रुपये घेऊन थार घेऊन जा. फोर बाय फोर थारचं बघा, शोरूम बघा. Buy one get one free आहे. स्वतःने घेतली, मित्र नाराज झालाय, मित्राला पण घेऊन या. Buy one get one free आहे. फक्त कॅश, कॅश. जे बाहेर नाही मोबाईल कवर भेटत तो Mhasa मध्ये भेटतो. इकडे घे, दाखव मोबाईल, दाखव
नाही, तोंडावर नाही बोलले ते माझ्या, सोडून दे.
मोबाईल दाखव.
नाही बोलले तुझ्या. नाही बोललेली नाहीये म्हणून.
नाही आहे काहीच.
नाहीये.
कोणचा दुखला असेल ना इथं याचा, अशी Mhasa ची मशीन घ्यायची. बघा कशी आका व्हायब्रेट करून टाकते. आका अंग ढिला ढिला, कोणता जाम झाला असेल तर लगेच ढिला होऊन जाईल इथं.
चांगली आहे.
कुछ कम नाही होता.
थांब जरा, बरं वाटेल पिली तर.
अरे बसा ना.
चांगली आहे. कितीला आहे? पाचशे.
पाण्याच्या बाटल्या पण आहेत. हा, टेन्शन नाही घ्यायचा, सगळी सोय आहे, हाती पण आहे. हा हा चला हे बघा, गरिबांचा गांधीजी.
अव काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की.
आता पाळण्यात बसणार आहे. कोण कोण बसणार आहे पाळण्यात? ये!
आले पाण्यात बसून. हे कसा वाटला, कसा वाटला, हे कसा वाटला?
तो गाईज, तुमची बायको आहे. तो गाईज, हे लोक भरपूर घाबरले होते. अजिबात ह्यांना हे लोकांनी असं बघून एन्जॉय करायचं, एन्जॉय केलं, पण त्यांनी एवढं घाबरले. बघा तुम्ही अवस्था बघताय.
हे वरती बघ काळे.
हे हाताने करतो काम.
स्वतःच्या हाताने स्वतः चिरून घ्यायला लागलं. घ्या जिरून, घ्या जिरून घ्या.
हा आमचा ब्लॉग, दादा आमचा ब्लॉग अपलोड करते. आम्हाला खूप प्रेम द्या, आम्हाला सपोर्ट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो गाईज, इकडे ये ब्लॉग मध्ये. So guys, what go ahead English मध्ये. चना मसाला आयोने.
किसने पैसा दिया? हाँ, तू खाली आयो का पैसा लुटने आए क्या Mhasa में?
Oh my god.
Kantara. तुझं काय चाललंय? काय पाहिजे तुला?
जे पाहिजे ते भेटत
काय पाहिजे? Mhasa सगळं भेटतंय, तुला काय पाहिजे?
नाही भेटत, सगळं नाही भेटत.
हा, हे तुम्हाला काय पाहिजे? आय तुला काय पाहिजे?
नाहीये काय मशात नाही येते.
वैतागली का? वैतागली? घरी जायचे?
नाही नाही
टोप्या पाहिजे? टोप्या लावा. काय पाहिजे? ए कसला चहा पाहिजे? काय पाहिजे काळे?
बुटकी कुठे? बुटकीला घ्या रे.
हे बुटकी,
काहीच नाही याच्यामध्ये, काय घ्यायचं आपण?
हे काळे बाई इकडं. हे काय पाहिजे? हे पकडा ना रे.
तो गाईज, हे बघा, माझा हात ब्रोकन झालेला आहे, माझा नख तुटलेला आहे. गाईज, एवढा काय घेऊ? तुटला.
क्या है, क्या है भाई, क्या है? कौन सा किधर का है? जापान का है क्या इधर का है? चाइना का जो.
सजवून ठेवलाय गो.
माझ्या म्हसोबा रे देवाला. गाईज, आम्ही आमचा ब्लॉग एंड करतो इथेच. आमच्या ब्लॉगला खूप प्रेम द्या आणि खूप सपोर्ट करा गाईज आणि जास्त व्ह्यू म्हणजे जास्त सपोर्ट करा.
भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की.